सध्याच्या जगामध्ये कोणतीही स्त्री स्वतंत्र आणि सुरक्षित नाही. खूप मोठी गायनाकॉलॉजिस्ट व्हायचं असं स्वप्न बाळगून तशी वाटचाल करणाऱ्या Dr Pratiksha Gaware यांच्यावर पतीच्या संशयी स्वभावामुळे व त्यातून होणाऱ्या छळामुळे आत्महत्या करण्याची वेळ आली. Chhatrapati संभाजीनगरमध्ये ही घटना घडलेली आहे. प्रीतम शंकर गवारे असं आरोपीचं नाव असून तो सध्या फरार आहे. डियर अहो असं पतीला सातपाणी पत्र लिहून तिने आत्महत्या केली. प्रतीक्षा यांचं पत्र वाचून अनेकांचे डोळे पाणावले आहेत. डॉक्टर प्रतीक्षा यांचं पत्र पुढीलप्रमाणे. डियर अहो, खूप प्रेम केलं हो तुमच्यावर, जीवापाड प्रेम केलं, स्वतःला विसरून गेले तुमच्यासाठी. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन तुम्ही मंद केलं. एका स्वावलंबी मुलीला डिपेंडंट बनवलं. खूप स्वप्न घेऊन लग्न केलं होतं तुमच्याशी की हे मला खूप जीव लावतील, काळजी करतील, करिअरमध्ये सपोर्ट करतील, आपली छोटीशी फॅमिली असेल. तुम्हाला मुलगा हवा होता ना, त्यासाठीच तर तयारी करत होते. गोंडस बाळ असतं आपलं तर ही वेळ तुम्ही माझ्यावर आणली नसती. तुम्ही सांगितलं म्हणून मी सगळं सोडलं. मित्रमैत्रिणी, नातेवाईक, आईवडिलांशी बोलल्यावर तुम्हाला राग यायचा म्हणून त्यांच्याशीही मी जास्त बोलत नव्हते. पण तरीही तुमचं पोट भरलं नाही. मोबाईल बदल म्हणाले, बदलला. नंबर बदल म्हणून वाद घातले, त्यासाठीही तयार झाले. तरीही तुमचे डाऊट संपत नव्हते. सतत माझ्या कॅरेक्टरवर संशय घेत आलात, पण देवाशपथ सांगते, मी तुमच्याशी प्रामाणिक होते आणि राहिले. माझ्या चारित्र्यात कधीच खोट नव्हती. माझ्या कर्तव्याला दिखावा करते असं म्हटलं त्याचं खूप वाईट वाटलं. सासू सासऱ्यांची काळजी घेतली, कधी उलटसुलट बोलले नाही. त्यांनी पण मला जीव लावला, पण माझ्या कर्तव्याला तुम्ही दिखावा करते असं म्हणालात. मला त्याचं फार वाईट वाटलं. म्हणून काल देवाला जाताना मम्मी पप्पांना कॉल केला नाही. मला पटत नव्हतं, पण मी कंट्रोल केलं. तुमच्यावर मी लग्नाआधी पैसा खर्च केला, तरी तुम्ही त्यातले पैसे आईवडिलांना लग्नाच्या खर्चासाठी दिले म्हणून वाद घातला. तो पैसा मी माझ्या कष्टाने आणि आईवडिलांच्या साथीने कमावला होता. मला खूप मोठी गायनोकॉलॉजिस्ट व्हायचं होतं, पण सगळं पाण्यात बुडवलं तुम्ही त्रास देऊन. शेवटी एवढंच म्हणेन, माझ्या आईवडिलांना मी नसले तरी कुणाल आहे, पण तुम्ही एकटे आहात. सासू सासऱ्यांना नीट सांभाळा, त्यांच्यावर चिडचिड करत जाऊ नका. I love you so much. Bye, you are a free bird now. मला विसरून आनंदाने जगा, असंही प्रतीक्षा यांनी म्हटलंय. तुम्ही गोड आहात दिसायला, गोड राहा आणि कधी थोडंसं जरी प्रेम केलं असेल माझ्यावर तर मला घट्ट मिठी मारून चितेवर ठेवा. बाकी आयुष्य मला विसरून आनंदाने जगा. तुमचीच प्रतीक्षा. अशी चिठ्ठी लिहून प्रतीक्षा गवारे यांनी आत्महत्या केली आणि आयुष्य संपवलं. पतीचा रोजचा त्रास सहन न झाल्याने त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. खरं तर प्रतीक्षा खंबीर असत्या तर त्यांना नवऱ्यांनी त्यांना त्रास दिला नसता आणि त्यांच्यावर ही वेळ कधीच आली नसती. मुलींना तुम्ही खूप शिकतायत, पण थोडं खंबीरही व्हा, एवढंच सांगेल. अत्यंत वेदनादायी, निशब्द.